दौऱ्यावर नक्कीच आहे, परंतु आमचे विधिमंडळातील सहकारी शेखर निकम साहेबांच्या घरातलं जे लग्न होतं त्या लग्नासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि हा राजकारण विरहित कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी देखील उपस्थित आहेत, पालकमंत्री म्हणून मी देखील उपस्थित आहे.
तुम्ही Ratnagiri विमानतळाची आज पाहणी केली. नेमकी अ, काय परिस्थिती आहे तेव्हापर्यंत विमानतळ
Ratnagiri विमानतळाच्या टर्मिनल बिल्डिंगचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आलं आहे. एक मे पर्यंत पूर्ण धावपट्टी आणि टर्मिनल हे उड्डाणासाठी सज्ज होईल आणि त्याच्या पुढच्या काही कालावधीमध्ये सर्व्हिस फ्लाईट सुरू होतील.
अ, शक्तीपीठ महामार्गासंदर्भात नेमकी भूमिका काय आहे, अ, काय सांगाल?
शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्राच्या विकासाचा गेम चेंजर प्रकल्प आहे. जसं समृद्धी महामार्ग होता तसा शक्तीपीठ प्रकल्प आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे जे काही गैरसमज झाले असतील ते शासन म्हणून आम्ही नक्की दूर करू, हीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींची भावना आहे आणि ज्यांच्याकडे हा विभाग आहे M S R D C, त्या एकनाथ शिंदे साहेबांची देखील हीच भावना आहे.
काल तुमच्या स्टेटसची जोरदार चर्चा अ, झाली.
काय होतं स्टेटस?
तुम्ही ठेवलं होतं मैत्रीवरून राज ठाकरे आणि अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर.
तर त्याच्यामध्ये मी काय जनतेच्या मनातलं जे आहे ते मी स्टेटस ठेवलं आहे. मी काय ठेवला होता की मैत्री टिकवणं आणि मैत्री टिकवण्यामुळं अनेकांचा जळफळाट होतो, हा त्याचा मतितार्थ होता आणि त्याचा प्रत्यय तुम्हाला आजच्या ऑप्शनच्या शिवसेनेच्या तिकिटातनं आला असेल. त्याच्यामुळं सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की मनसे आणि युबीटीची जी युती झालेली आहे ही फक्त दाखवायला आहे. राजसाहेब हे भावनिक आहेत आणि मनसेच्या पाठीमध्ये युबीटी खंजीर खुपसल्याशिवाय राहणार नाही, हे माझं दोन महिन्यापूर्वीचं स्टेटमेंट होतं. म्हणूनच मनसेचे सहा नगरसेवक निवडून आले आणि त्यांचा प्रचार युबीटीनं किती केला आहे हे स्वतः मनसेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे.
तर तुम्ही या- यापूर्वी सुद्धा मला एक सल्ला दिला होता की पाठीत खंजीर खुपसला जाईल, तशीच वस्तुस्थिती आज पण निर्माण झाली, कारण का
नाही, रिझल्ट नंतरच साबित झालं ना. रिझल्ट नंतरच पासष्ट युबीटीच्या आल्या आणि सहा मनसेच्या आल्या, याचा अर्थ कुणी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला हे राजसाहेबांनी ओळखलेलं आहे.
तर आज तुमचे जुने मित्र म्हणजे अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक त्या लग्नात ते भेटले, त्यांच्याशी गप्पा रंगल्या होत्या तुमच्या, तुमचे कॉलेजचे मित्र असं तुम्ही म्हणाल मागे, तर काय सांगता?
वैभव नाईक हे तुम्हाला कदाचित वाटत असेल की माझे राजकीय मित्र आहेत, ते माझे कॉलेजपासूनचे मित्र आहेत. आम्ही एकत्र कॉलेजला कोल्हापूरमध्ये होतो आणि त्याच्यामुळं राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमची मैत्री आहे आणि ती मैत्री आम्ही कधीही राजकारणात आणली नाही, परंतु आम्ही एकाच्या सुख एकामेकाच्या सुखदुःखामध्ये सामील असतो. हाच आदर्श अनेकांनी घेणं गरजेचं आहे. त्याला कोणी राजकीय स्पर्श करू नका. आम्ही जेवायला एकत्र बसलो म्हणजे ते काय आमच्या शिवसेना पक्षामध्ये आले अशातला भाग नाही. ही राजकीय संस्कृती आहे की मैत्री जर असते असेल तर ती जपायची असतात, संबंध जपायचे असतात.
सर, तुम्ही असं नाही ते तुम्ही असं मगाशी म्हणाल.
मित्राने पुन्हा एकदा तुमच्यासोबत यावं असं वाटतं?
नाही आले तर स्वागतच आहे ना, का नाही?
तुम्ही मगाशी असं म्हणाला की बरोबर असतं तर संधीचं सोनं झालं असतं, असं कधी मगाशी बोलत नाही.
मी असं म्हटलं नाही, ते उन्हामध्ये उभे होते, त्यांना मी सांगितलं की तुम्ही आमच्यासोबत आला असता तर कायमस्वरूपी तुमच्या डोक्यावर सावली राहिली असती. त्यांनी स्वतः त्याचा खुलासा केला की ते म्हणाले की उदयसामंत जे बोलला ते बरोबर आहे.
सामंतांचा नेमका इरादा काय?
हा,
सामंतांचा नेमका इरादा काय?
मी म्हणून सांगितलं जेवायला आम्ही एकत्र होतो आणि प्रवेशाची चर्चा काय अशी मोदक खाताना किंवा पुरणपोळी खाताना होत नाही, त्याला वेगळी बैठक करावी लागते आणि वेळ लागली तर आम्ही बैठक करू.
तर शेवटचा प्रश्न आहे, लक्ष्मी ऑर्गॅनिक कंपनीच्या विरोधात आज सुद्धा आंदोलन सुरू आहे. काल या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष गेले, पण तिकडे फिरकले पण नाही.
काय काय प्रदूषण?
प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम त्या ठिकाणी येऊन गेले, पण तिकडे फिरकले नाही.
सिद्धेश कदम येऊन गेले हे मला माहीत पण नाही, परंतु माझी पालकमंत्री म्हणून भूमिका मी स्पष्ट केलेली आहे की का लोक समजून घेत नाहीत मला अजून कळलेलं नाही. आणि जे आंदोलन करतायत त्यांना जर माझ्यावर बैठक पाहिजे असेल, मी त्यांना भेटायचं असेल तरी पण भेटू शकतो. की पीफास बनवण्याचा उपक्रम जर त्या कंपनीमध्ये सुरू केला गेला आणि त्याच्यामध्ये तज्ज्ञांनी सल्ला दिला तर त्याला बॅन करायला तयार आहोत असं मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये एवढं आंदोलनाच्या बाबतीतली जी काही भूमिका होते तरी पालकमंत्र्याशी चर्चा केली पाहिजे. ऑलरेडी मी निर्णय घेतला आहे.
एक साहेब, एकच प्रश्न होता.
प्रोडक्शन सुरू आहे सर, पिफासचं प्रोडक्शन सुरू आहे.
राज्यसभेत राज्यसभेसंदर्भात संदर्भामध्ये आता म्हणून सॉरी महाविकास आघाडीमध्ये कोणी उमेदवार द्यायचा संदर्भात कुटुंब सुरू झालेली पाहायला मिळते. इकडे उद्धव ठाकरे म्हणतायत, इकडे शरद पवार त्यांचा पक्ष म्हणतोय, तिकडे काँग्रेस पण म्हणते.
महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय हे बघण्याचा आम्हाला काय उपयोग पण नाही. त्यांचे आमदार किती आहेत हे देखील तुम्हाला माहिती आहे. आम्ही दोनशे पस्तीस आहोत आणि इतरमधले देखील आमदार आमच्यासोबत आहेत, त्याच्यामुळं आम्ही ठरवू ते राज्यसभेचे खासदार निवडून जाणार आहेत आणि त्याच्यासाठी महायुतीमध्ये एकमत आहे.
साहेब साहेब गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा वाद आता वाढतच चालला, त्याच्यावरती काय स्टेटमेंट करणार आहात?
आता काय बोललेत का परत?
त्यांचं प- कालपर्यंत चालू होतं.
नाही, काल नाही, तीन चार दिवसापूर्वीपर्यंत झालो होतं आपण.
लक्ष्मी ऑर्गॅनिकमध्ये फिफासचं प्रोडक्शन सुरू आहे असं असल्याचं पत्र आंदोलनकर्त्यांना दिलं गेलेलं आहे.
कोणी दिलं?
कंपनीकडून.
मी मागच्या मीटिंगमध्ये पण सांगितलं, ते जर पत्र कंपनीनं त्यांना दिलं असेल तर पालकमंत्री म्हणून माझ्याकडे द्या ना.
तसा अहवाल आलाय का सर?
मी तेच सांगतो, अहवालानंतरचा विषय. आता तुम्ही काय सांगितलं, त्यांच्याकडे पीफास बनवण्याचं पत्र आलंय, मग ते आंदोलनकर्ते जे आहेत त्यांनी माझ्याकडे ते पीफास बनवण्याचं पत्र द्यावं. तात्काळ कार्यवाही करण्याची भूमिका आम्ही घेऊ ना, पण नुसती चर्चा करून काय उपयोग?
कोकणातल्या आंबा उत्पादकांचा प्रश्न मोठा आहे. काल राजू शेट्टी सुद्धा देवगडमध्ये आलेले होते. आंबा व्यापाऱ्यांना की आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी
आंबा बागायतदारांची कालच मी रत्नागिरीमध्ये बैठक घेतली, त्याच्यामध्ये खरोखरच आंबा बागायतदारांचं प्रचंड मोठ्या पद्धतीनं नुकसान झालंय. रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि कोकण आयुक्तांना त्याचा सर्वे करण्याचा आदेश मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी दिला आहे. त्याचं नुकसान नक्की किती झालंय, कशा पद्धतीचं नुकसान आहे याचा अहवाल येईल. कृषी विद्यापीठ त्याच्यावर अभ्यास करेल आणि तो अहवाल शासनाकडे जाईल आणि या अधिवेशनामध्ये किंवा अन्य मार्गातनं आपल्या आंबा बागायतदारांना मदत झाली पाहिजे, ही शासनाची भूमिका राहील.
साहेब, रोहित पवारांनी मध्ये अजित पवारांचा घातपात झाल्याची शक्यता दाट आहे असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी अनेक पुरावे देखील सादर केले. यावरती सरकार काय ऍक्शन घेणार आहे?
सरकारपेक्षा त्यांनी जे पुरावे सादर केलेले आहेत त्याच्यावर डी जी सी एनं काल एक पत्रक देखील काढलं आहे, खुलासा देखील केलेला आहे कशा पद्धतीनं अजितदादांच्या अपघाताची चौकशी सुरू आहे हे त्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटनं सांगितलं आहे. आता सेंट्रल गव्हर्नमेंटनं सांगितल्यानंतर मी त्याच्यावर परत बोलणं हे योग्य नाही, पण ती जी काय फॉर्मॅलिटी आहे चौकशीची ती सगळी त्यांनी काल जाहीर केली दिल्लीतनं. आणि रोहित पवारांकडे जे काय पुरावे असतील तर ते त्या एजन्सीला देतील, सरकारकडे देतील आणि सरकार त्याची चौकशी करेल.
कारण त्यांनी स्टेटमेंट केलंय की येणाऱ्या तेरा चौदा दिवसांमध्ये जय आणि पार्थ पार्थ पवारांसोबत देखील असा धोका होण्याची शक्यता आहे. त्यांनी स्टेटमेंट केलं.
या संदर्भामध्ये त्यांच्याकडे जर काही पुरावे असतील किंवा त्यांना काही तसं वाटत असेल तर ते सरकारला सांगावं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगावं, उपमुख्यमंत्री महोदयांना सांगावं. आता स्वतः सुनेत्रा वहिनी देखील उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याशी त्यांनी चर्चा करावी. परंतु जय पवार आणि रोहित पवार यांच्या केसाला देखील धक्का लागणार नाही ही जबाबदारी शासन म्हणून आमची आहे.
Okay, thank you.
Sir, Hindi Hindi.